एकच घडलं. शेतकऱ्याचं बघा किती दयनीय अवस्था आहे, त्याला त्याच्या मालाचा भाव नाही ठरवता येत. किती दयनीय अवस्था आहे माझ्या शेतकऱ्याची. अरे शाळेची फीस भरायला पोराकडे पैसे नव्हते, शाळेची फीस भरायला पोराकडे पैसे नव्हते. आणि बापाकडे गेला आणि बाबाला म्हणायला लागला, बाबा बाबा शाळेची फीस भरायची. यानं इकून तिकून आणले, व्याजानं आणले, पोराला पैसे दिले. आणि कालांतरानं सहल निघली. सहल निघल्यावर ते बापाकडे गेले आणि बाबाला म्हणायला लागला, बाबा बाबा माझ्या बस जाणार आहे, माझी सहल जाणार आहे आणि सहलीला मला पाच हजार रुपयाची गरज आहे, बाबा मला पाच हजार रुपये द्या ना. आता इकून तिकून गेलेलं, नुकतीच आगूट झालेली, पेरणी झालेली, आधीच लय मोठ्या जणाची उधाऱ्या झालेल्या, खत दुकानदाराची उधारी झाली, किराणा दुकानदाराची उधारी झालेली, पुन्हा पोराला याला काही म्हणता येईना. पण एकुलतं एक पोरगं होतं, बापाने फक्त मुंडा हलवलं सर त्याला आणि बोलले, <clears throat> बाप बोलला त्याला, जा बेटा तुझी सहल कधी जाणार आहे? हे म्हणला पंधरा दिवस टाइम आहे बाबा, पंधरा दिवसात पाच हजाराची तयारी करा ना बाबा. हे म्हणला तुझी पाच हजाराची तयारी मी करतो, तू कामाला लाग. लगेच यानं आईला सांगितलं, आई मला लाडू बनव, आई मला शंकरपाळे बनव, आई मला अमुक कर, आई मला चिवडा कर, आई मला तमुक कर, मला खायला दे, माझी आठ दिवसाची सहल जाणार आहे, फक्त पाचच हजार फीस आहे आई. आणि बाबाला सांगितलं मी पाच हजार देणार आहेत आई. आणि बाबा रोज विचारामध्ये होता, लेकराला पाच हजार रुपये कुठून आणू? आई खरे बरं का, ज्याची गरिबी ना दादा त्याला कळतं. या पैशाचं ज्या वेळेला भारूड पडतं ना माझ्या शेतकरी बापाला, कधी कधी माझा बाप पैशाच्या टेन्शनमुळे, दादा खरं असलं तर खरं म्हणा, पैशाच्या टेन्शनमुळे एकटा बाप रानात जातो आणि रानात एकटा रडत बसतो, पैसे कोणाला मागू म्हणून. ही अवस्था फक्त शेतकऱ्याची, नोकरदाराची नाही, शहरात राहणाऱ्या उद्योगपतीची नाही, फक्त शेतकऱ्याचे. दादा रानात गेला बाप माझा, <clears throat> रडायला लागला धाय मकलून, अरे पोराला पैसे कुठून देऊ, अरे काय माझं पाप त्या पोराचं माझ्या पोटी जन्म घेतलाय, साधं मी त्याला शिकवू शकत नाही. घरी पोरग आलं, बाप घरी आला आणि लगेच पोरग विचारायचं, बाबा सहलीची तयारी झाली माझी, पैशाची तयारी केली का? बाप म्हणायचं करतो मी पैशाची तयारी, त्याची काळजी नको करू तू. एक दिवस झालं, दोन दिवस झालं, तीन दिवस झाले, सात आठ दिवस झालं, आता सहल फक्त पाच दिवसावरती राहिली. पोरग बाबाकडे गेलं आणि बाबाला बोलायला लागलं, बाबा मॅडमनं सांगितले पैसे जमा करायचे, सांगा ना कधी देणार आहेत पैसे? बाप म्हणला, हे बघ लेकरा, ज्या दिवशी तुझी बस जाणार आहे ना त्या दिवशी मी इथून बस जाताना तुझे पैसे देतो. नक्की ना बाबा? हो रे नक्की देतो. टेन्शनमध्ये आला बाप, मित्राला फोन लावले, याला फोन लावले, त्याला फोन लावले. संकटाच्या वेळी सगळ्या मित्राचे दरवाजे बंद दिसले, सगळ्या पाहुण्या रावळ्याचे दरवाजे बंद दिसले. परत घरी आला, बारीक तोंड केलं माझ्या बापानं, बसला. पोरग शाळेतून आला, दप्तर बाजूला टाकलं आणि बाबाकडे गेलं, बाबाच्या डोक्यावर हात फिरवायला लागलं, बाबा दमलात का हो बाबा, कायच्या टेन्शन मध्ये दिसतं बाबा तुम्ही? बापाच्या डोळ्यात टपकन पाणी आलं आणि म्हणला, पोरा तुझी सहल कधी जाणार आहे सांग. बाबा परवा दिवशी जाणार आहे ना. तुला परवा दिवशी पैसे दिले तर चालतील? हो बाबा, मी मॅडमला विचारलंय, मॅडम म्हणल्या बस जाताना दारापुढे पैसे दिले तरच मी तुला बसू देणार आहे, आधी पैसे दे आणि मग बसमध्ये ये.
बाप म्हणला ठीक आहे, काय हरकत नाही. दोन दिवस गेले, तो दिवस उजाडला. बाप शेतात गेला, इकडे गेला, तिकडे गेला, पाहुणे रावळ्याच्या घरी गेला पाच हजार रुपये मागण्यासाठी. रुपये नाही रे कोणी ठेवला त्याच्या हातावरती. शेवटी बाप घरी आला. सगळी तयारी झाली होती त्याची, बॅग भरली लेकराची, सहलीला जायचंय म्हणून अख्खी बॅग भरली. आणि बॅग भरून सगळी तयारी झाली, बस बी आली. बसमधून लेकरं बोलायला लागले, ए चल ना रे, चल लवकर, तुझ्या दारापुढं बस उभा राहिली आहे. बाहेर आलं आणि बोलायला लागला, मॅडम दोन मिनिटं बस इथं उभा राहू द्या, माझे बाबा यायला लागले, तो शेतात गेलेले आहेत माझे बाबा, पैसे आणण्यासाठी गेले, तो दोन मिनिटं थांबा. मॅडम म्हणले अरे आवर ना लवकर, वेळ नाही, बसचा निघायचा टाइम झालाय. हे घरी गेलं आईकडे. आई म्हणलं आई बॅग भरली का? आई म्हणली हो भरली आहे. खायचं भरलं का? हो. तुझी पाण्याची बॉटल बी भरली आहे. पण आई बाबा पैसे आणायला म्हणून गेलेत कुठं दिसनात ग आई. आईच्या डोक्यामध्ये विचाराचं काहूर माजायला लागलं. सकाळपासून बाप काही बोलत नव्हता, रात्रभर बाप झोपलेला होता, सतार डोळे उघडे होते त्याच्या, कुठल्या टेन्शन मध्ये होता काही खुणास ठाव. पण शेवटी आई म्हणली अरे बघ रे तुझा बाप कुठे आहे, आधी बघ, जाऊ दे मरू दे तुझ्या सहलीचं रे, मला नाही नाही ते विचार यायला लागले, तुझा बाप कुठे आहे बघ. पोरग इकडं तिकडं पळायला लागलं, बाजूच्या मळ्यामध्ये गेला आहे आणि माझा बाप बघतो तर काय, पोरग बघायला लागलंय बाजूच्या मळ्यामध्ये लिंबाच्या झाडाला माझ्या बापानं फाशी घेतलेली होती रे. पोरग गेलं, बापाच्या पायाला स्पर्श केला आणि बोलायला लागलं पोरग, बाबा नकोय बाबा मला सहल, बाबा नाही मला शिकायचं बाबा, मला तुम्ही पाहिजे बाबा, मला तुम्ही पाहिजे. आई गावातल्या चार चौघांना बापाला उतरलं, लिंबाच्या झाडावरलं खाली मानलं, बस निघून गेले रे. आणि पोरग नुसत्या बापाच्या चेहऱ्याकडे बघायला लागलं रे. दोन दिवस झालं अन्नाचा कण आहे बापाच्या पोटात नव्हता, ते सुकलेला तोंड बापाचं दिसायला लागला, सुकलेला चेहरा बापाचा दिसायला लागला, कपाळाला एक रुपया चिटकवलेला आणि भिंतीला टेकन देऊन बघितलेला बाप माझ्या पोरानं पाहिला आणि हंबरडा फोडला. पोरग बाबाच्या जवळ गेला आणि बापाच्या छातीवर मुंडकं देऊन पोरग बोलायला लागलं, माये ए बाबा का उघड्यावरती संसार सोडून गेलात बाबा, आम्हाला तुम्ही पाहिजे होता बाबा. आई बघत होती बापाकडं.
सताड डोळे उघडे ठेवून आणि माझी माय बोलायला लागली, लेकरावरलं छत्र हरवलं तो धनी, हरविलं तुम्ही का हरलात? शेतकऱ्याने असं हरायचं नसतं हो धनी, म्या तुमच्या संग लढायला तयार होते धनी, म्हणून माझी लेक रडायला लागली रे, माझी माय रडायला लागली. या लेकराची माय त्या लेकराला जवळ घेऊन कवेमध्ये घेऊन त्याच्या डोक्यावरनं हात फिरवायची. एक सांगू दादा, एवढ्या शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या आणि तरी सुद्धा हे हे पगारीवाली माणसं बाजारात गेल्यावर भाजीचा भाव करतात रे. लाज वाटली पाहिजे भाजीचा भाव करताना. एक सांगू, अरे तुम्ही फ्रीज आणायला गेलात, भाव केला का बा? होय, डॉक्टरकडे गेलात, शंभर रुपये फीस काढा म्हणला, दिली शंभर रुपये फीस, केला भाव का वा? आणि ते पाच रुपयाची कोथिंबीरची जुडी विकते रे, रात्रभर मेहनत करून, रात्रभर दारे धरून, आणि त्या पाच रुपयातली चार रुपयाला देता का म्हणून विचारते, हलकट लाज नाही वाटत त्याला? ऊसात रात्रभर दारे धरणारा बाप रात्री कुठनं साप येतो, कधी त्याच्या पायाला विळका घालतो, याची जाणन याची भान नाही रे या माणसांना कोणाला. हे तुम्ही आम्ही शेतकऱ्याची लेकरे म्हणून तुम्हाला आम्हाला कळतं दादा. एक सांगू, तो बाप कधी विसरू नका. इथल्या मुलींना माझी एक शेवटची विनंती करायची मला जाता जाता. <clears throat> मुलींना, पाठीमागे एक चित्रपट आला, खूप गाजला दादा, खूप खूप. आणि चित्रपट आल्याच्या नंतर कोणता चित्रपट तो, कोणता चित्रपट माहिती आहे तुम्हाला, तुम्ही उगाच सांगत नाही तेव्हा कशाला बोलायचंय. <clears throat> आणि एक सांगू का, <clears throat> एक सांगू का, हे चित्रपट आला आणि एवढे पोरं आणि एवढ्या मुली शाळेतल्या बाबा त्या चित्रपटातलं बघून सगळे पळून गेले. एक सांगू, तरी विदारक चित्र मांडलंय त्याच्यामध्ये, काय आहे आत्मा शेवटी मरावं लागलं हे चित्र आहे त्याच्यामध्ये. एक सांगू का दादा, तुमच्या पायाचे हात लावून, पायाला हात लावून सांगतो, माझ्या बहिणीला आणि माझ्या भावाला सांगतो दादा, आयुष्यभर तुमच्यासाठी एक करा, जायचंय ना खुशाल खुशाल निघून जा, पण एकदाच तुमची माय तुमच्यासाठी रानात किती बऱ्या चक्रा मारल्या ते मोजा. तुमचा बाप आठवा, अरे फाटकी बनेल घातल्याला, फाटका बूट घातल्याला, आणि मग खुशाल जावं. मी इथल्या पोरांना सुद्धा सांगतो, तुमच्या गावातल्या, ए क्रिकेट बघणारी पोरं किती क्रिकेट बघतो बघा ना, ते असे डोळे वासून. मी एका घरी गेलो, मग सर माझं कीर्तन होतं आणि ते पोरगं त्या तिथं सोफा सीटवर रिमोटवर असं ते बटणं आणि क्रिकेट चालू होतं. मी गेलो तिथं, पोरगं बघत होतं ते, तिथं आणला शिक्ष. मी मध्ये गेलो, पोरगं म्हणते छक्का.
हाणला होता ना त्यांनी. एक सांगू का दादा, सचिनच्या रन निश्चित मोजा, सहवागच्या रन निश्चित मोजा, पण त्याचबरोबर माझ्या बापानं आवता माग किती चकरा मारल्या ते बी एकदा मोजा रे. बस याला सद्बुद्धी म्हणायचं दादा, याला सद्बुद्धी. आणि तुमच्या या बापाला बाप म्हणून समजून घ्या, आईला आई म्हणून समजून घ्या. एवढं जर झालं ना दादा, लय मोठा परमार्थ झाला. याच्यापेक्षा पुढं आणखीन काय बोलावं, जास्तीचं बोलणं माझ्याच्यानं.